तर सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा यादी आलेली आहे. तर प्रत्येक जिल्ह्याची गावानुसार यादी कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर त्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तरच तुम्हाला पीक विमा इथं तुमच्या बँक खात्यात जमा झालेला असेल. जे की तुमच्या बँक पासबुकला आधार संलग्न नसेल तर अशामध्ये तुमचा पीक विमा इथं जमा होईल. तर यादी कशा प्रकारे चेक करायची आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पीक विमा इथं टाईप करायचं आहे. त्यानंतर सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की सोयाबीन, कापूस, तूर याला तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. पहिल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला किती पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. त्यानंतर इथं गेट रिपोर्टवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या जिल्ह्यांमध्ये किती आतापर्यंत पीक विमा इथं मिळालेला आहे ते सुद्धा तुम्ही इथून माहिती इथून घेऊ शकता. तर आपण जे इथून बॅक येऊया. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती पीक विमा इथं आलेला आहे. त्यानंतर इथं डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. पहिले यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेटसुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. त्यानंतर इथं तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसेल स्टेट रिपोर्ट, यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही हंगाम आहे ते इथं दिसेल. तर तुम्ही दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस. तर आता आपण तेवीसचा चेक करणार आहे, तेवीसवरती सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथं खरीप किंवा रब्बी ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल. तर इथं आल्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे ते इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. तर आपलं महाराष्ट्र आहे तर आपण महाराष्ट्राचं सिलेक्ट करून घेणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काही जिल्हे आल्यानंतर इथं तुम्हाला सर्व जिल्हे दाखवण्यात येईल. त्यानंतर यवतमाळ, वाशिम, वर्धा, सोलापूर, त्यानंतर सातारा, पुणे, नाशिक जे काही आहे जे काही तुमचं असेल ते तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्या. तर मी इथं डेमोसाठी अमरावती सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये जे काही तालुके येणार आहेत ते त्यांचे नाव, गावाचे नाव तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर एखाद्या गावावरती आपण ज्या क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर त्या गावाच्या अंडरमध्ये किती गावं आलेले आहेत ते तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर इथं प्रीमियम जे आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात येईल, किती प्रीमियम आहे. त्यानंतर मेल किती आहे, फिमेल किती आहे. त्यानंतर कास्ट वाईज एस सीचे किती आहेत, एस टीचे, ओ बी सी, जनरलचे, त्यानंतर जास्ती मोठे शेतकरी म्हणजे शेती जास्ती आहे त्यांच्याकडे, हे टोटल तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. एखाद्या गावावरती क्लिक केल्यानंतर त्याचे सर्व अपडेट्स तुम्हाला इथं त्या गावामध्ये ते एरिया वाईज जे तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर डेमोसाठी आपण एखाद्यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर ते किती गा मेंबर आहे ते सुद्धा तुम्हाला इथं टोटल माहिती तुम्हाला इथं मिळून जाईल, किती प्रीमियम आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लिस्ट चेक करू शकता किंवा तुम्हाला जर तुमच्या नावाची लिस्ट चेक करायची आहे त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर त्यावरती क्लिक करून तुम्ही गावावाईज लिस्टसुद्धा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर पी डी एफ फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करू शकता. तर तुम्हाला किती पीक विमा मिळाला आहे संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.